तुमचा भाचा satyajeet tambe भाजपशी जवळीक साधतो, भाजप बरोबर जाण्याचा प्रयत्न करतो आणि अशा वेळेला बाळासाहेब जे तत्वनिष्ठ आहेत, तर पक्षाशी तत्व तत्वाने बांधले गेलेले आहेत, प्रामाणिक आहेत, ते मात्र अशा वेळेला सत्यजित तांबेंना सपोर्ट करतात किंवा त्यांच्या त्यांची जी धर्मपत्नी आहे ती नगराध्यक्षपदाची उमेदवार आहेत. अशा वेळेला बाळासाहेब तत्व न पाळता सत्यजित तांबेंच्या आघाडीला सपोर्ट करतात. विरोधक म्हणतात की हे कसं काय दुतोंडी गोष्टी करतायत बाळासाहेब.
एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो मी की पदवीधर मतदारसंघ जो आहे तो डॉक्टर तांबे म्हणजे सतीचे वडीलच तिथे चार वेळेस निवडणुका त्यांनी लढवल्या आणि त्या निवडणुकींचं वैशिष्ट्य असं होतं की सर्व पक्षाचे सर्व, पहिली निवडणूक त्यांची अपक्ष होती परंतु नंतर मात्र काँग्रेसची होती, तर सर्व पक्षाचे लोक त्यांना मतदान करत असायचे आणि असं आहे की ते पदवीधरचं हित पाहायचं असं त्यामध्ये असायचं. त्यामुळं त्यांच्या त्यांच्या पाठीशी सगळ्या पक्षाचे लोक आणि सगळे राहत असायचे. ती भूमिका घेऊन तो अपक्ष आमदार झालेला आहे आणि तो काळजी घेतोय की जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न त्याचा आहे. पदवीधर मतदारसंघ असेल, पाच जिल्ह्यांचा सांभाळण्याचा प्रयत्न तो करतो आहे. याच्यामध्ये असं आहे की थोडंसं राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रयत्न हा त्याचा आहे. मला वाटतं की याच्यामध्ये काहीच गैर नाही की ज्यावेळेस आपल्या जनतेचं हित, आपल्या मतदारसंघाचं हित ज्याच्यात आहे आणि ज्याच्यामुळं जातीवादी, धर्मांधवादी अशा शक्ती दूर ठेवल्या जातील, पुढचा धोके जे आहेत या शहराला दंगलींचे ते जर वाच त्यापासून वाचणार असेल, अंमली पदार्थांचा जो मारा झालेला आहे इथं मोठ्या प्रमाणात, त्यापासून जर शहर वाचणार असेल तर जे जे गरजेचं आहे ते केलं पाहिजे. म्हणून आम्ही त्या बाबतीत त्या प्रकारचा पॅनल केलेला आहे.